सदलगा दूधगंगा नदी पूरग्रस्त भागाची सार्वजनिक बांधकाम विभाग व रेव्हेन्यू डिपार्टमेंट यांच्याकडून पाहणी आणि पूरग्रस्त भागातील जनतेला सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी सूचना. दूधगंगा नदीतील पाण्याची पातळी खूपच वाढल्याने आज सार्वजनिक बांधकाम विभाग चिक्कोडी येथील assistant executive engineer Shri S K. N. Tinavar व शाखा अधिकारी श्री विरूपाक्ष भांडारकर यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली व दूधगंगा नदीवरील पुलावर जाण्यासाठी असणारा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करून लोकांना पाणी प्रवाहाची जाणीव करून दिली. सदलगा शहराजवळील दूधगंगा नदीतील पाण्याचा विसर्ग 38,720 तर पाणी पातळी 536 720 आणि आज सकाळी 8 वाजेपर्यंत पर्जन्यमान 62 मिलीमीटर इतकी नोंद झाल्याची माहिती केंद्रीय जल आयोग सदलगा येथील कार्यालयाने आज प्रसारमाध्यमाला दिली. दूधगंगा नदीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे रोखला असून त्या ठिकाणी सदलगा पोलीस ठाण्याच्या वतीने 24 तास बंदोबस्त देखील ठेवला आहे. पूर पाहण्यासाठी येणाऱ्या सामान्य जनतेने मात्र सावधानतेने आलेल्या पुराचा आनंद नदीतील पाण्यापासून दूर राहून घ्यावा, असे यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले. कोणीही पाण्यामध्ये उतरू नये, कोणत्याही प्रकारचे धाडस करू नये, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रसंगी सदलगा ग्राम लेखा अधिकारी नीलकंठ खाडे, रेव्हेन्यू इन्स्पेक्टर चंद्रशेखर व्हंकळी, ग्रामसहाय्यक सलीम सनंदी, अकबर सनंदी इत्यादीसह अनेक शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
ನಮಸ್ಕಾರ, ನಾನು AEE S K. ಎಂಟತ್ನವರು, PWD ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆ ಚಿಕ್ಕೋಡಿ ವಿಭಾಗ. ನನ್ನ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಕಂದಾಯ ಇಲಾಖೆ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ನಮ್ಮದು ಸದಲಗಾ ಬೋರ್ಗಾಂವ್ ರಸ್ತೆ ಮೇಲೆ ದೂಧಗಂಗಾ ನದಿಯ ನೀರಿನ ಮಟ್ಟ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಇವತ್ತು ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ ನಾವು ಈ ರಸ್ತೆ ಜಲಾವೃತಗೊಂಡಿದೆ ಸೇತುವೆ. ಹಾಗಾಗಿ ತಾಲೂಕಾ ಆಡಳಿತ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಈ ರಸ್ತೆಯನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ, ವಾಹನ ಸಂಚಾರಕ್ಕೆ ಪಬ್ಲಿಕ್ಗಳು ಬರಬಾರ್ದು ಹಂಗೆ ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ. ಅದೇ ಥರನಾಗಿ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಪೊಲೀಸರು ಕೂಡ ಡೆಪ್ಯೂಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಈ ರಸ್ತೆ ಮೇಲೆ, ಯಾವುದೇ ಸಾರ್ವಜನಿಕರು ಬರಬಾರ್ದು ಅಂತೇಳಿ. ಹಾಗೂ ತಾಲೂಕು ಆಡಳಿತ ಇಲ್ಲಿ ಈ ಅಫೆಕ್ಟೆಡ್ ಏರಿಯಾ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಜನರನ್ನು ಹೊರಗಡೆ ಸಾಗಿಸೋದಕ್ಕೆ ಮುಂಜಾಗ್ರತಾ ಕ್ರಮಗಳು, ಎಲ್ಲ ಕ್ರಮಗಳನ್ನು ನಾವು ಕೈಗೊಂಡಿದ್ದೀವಿ. ನಾವು ಈ ಪ್ರವಾಹವನ್ನು ಎದುರಿಸಲು ನಾವು ತಾಲೂಕು ಆಡಳಿತ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆ ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಸನ್ನದ್ಧರಾಗಿದ್ದೀವಿ. We are well prepared and well planned. ಯಾವುದೇ ಥರದ ಹಾನಿಗಳು ಆಗದಂತೆ ನೋಡಿಕೊಳ್ಳೋದಕ್ಕೆ ನಾವು ಸನ್ನದ್ಧರಾಗಿರೋಂಥ ಈ ಮೂಲಕ ಹೇಳೋದಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ.
सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.